जगभरात एकापेक्षा एक खतरनाक साप आहेत. सापांचे अनेक धक्कादायक किंवा रेस्क्यूचे व्हिडिओ नेहमीच सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. जर साप समोर आला तर लोक घामेघूम होतात आणि पळून जातात. काही लोक तर सापाला ठार मारतात. मात्र साप हे आपल्या पर्यावरणासाठी खूप महत्वाचे असतात. मात्र काही लोक असेही असतात जे सापांना मारण्याऐवजी त्यांना पकडणाऱ्यांना बोलवतात आणि साप जंगलात सोडून देतात. असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. व्हायरल झालेला व्हिडिओ तुम्ही बघू शकता की एका व्यक्तीच्या घराच्या भिंतीच्या मागून सापाचा आवाज येत होता. अशात त्या व्यक्तीनं भिंत तोडण्याचा निर्णय घेतला, पण त्याआधी व्यक्तीनं सर्पमित्रालाही बोलवलं. त्यानंतर व्यक्ती भिंत पाडण्यास सुरुवात करते. भिंत पाडल्यावर अचानक कोबरा सापाची पूर्ण फॅमिलीच दिसते. दोन भिंतींच्या मध्ये कोबरा लपून बसलेला होता. मात्र त्यानंतर जे घडतं ते पाहूया. त्याआधी तुम्ही Bindhast Marathi News चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता दोन भिंतींच्या मध्ये कोबरा लपून बसले होते. त्यांचाच आवाज घरात येत होता. त्यानंतर सर्पमित्राने सगळे साप पकडले आणि जंगलात सोडून दिले. इंस्टाग्रामवरती हा व्हिडिओ आशिष नावाच्या युजरनं पोस्ट केलाय. या युजरच्या प्रोफाईलवर सापासंबंधी अनेक व्हिडिओ आहेत. त्याच्या प्रोफाईलवरील अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. या व्हिडिओला लाखो व्ह्यूज मिळालेले आहेत, तर अनेकांनी व्हिडिओ शेअर केलाय आणि या व्हिडिओला लाईक देखील केलेला आहे.